घसरला, ते कसलं द्योतक आहे? काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही. हे आमच्या इथे राजू पाटील बसलेत. कुठे आहेत राजू? कुठे आहे? इथे. त्यांचा एक गाव आहे, गाव पाटलांचंच गाव, म्हणजे तिकडे त्यांना त्यांनाच मतदान होतं. साधारणपणे किती बाराशे लोकांचं गाव आहे ना, चौदाशे लोकांचं गाव आहे. या चौदाशे लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील? अख्खं सगळं मतदान दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातनं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना? किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. जी चौदाशेच्या चौदाशे मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत. अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला सांगता चिमटा काढ. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, सात वेळा आमदार झाले, सात वेळा. ही आठवी टर्म होती त्यांची. सात वेळा जो माणूस आमदारकीला सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे, ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील की राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय. जे निवडून आले त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले, जे सत्तेमध्ये आले आहेत त्यांचे मला अनेकांचे फोन आले, त्यांना शॉक बसलाय. अहो चार पाच जागा येतील. म्हणजे कसं आहे, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. मागच्या वेळेला पण त्यांना काहीतरी एकशे काय किती जागा होत्या, एकशे पाच त्याच्या आधी नाही, एकशे पाच सतराला होत्या, एकशे बावीस काहीतरी, एकशे बावीस काहीतरी जागा होत्या दोन हजार चौदाला. ठीक आहे, आपण समजू शकतो. चला एक दोन एकशे बत्तीस. अजित पवार बेचाळीस.
म्हणजे चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात. मग हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे.